आज पण ना संक्रांतीचा दिवस आहे, तरी पण मी आज लवकर उठले. तसं तर मुलांना सुट्टी असली की मी पण उशिरा उठते आणि आज संक्रांतीला व्यवसायाचं सुद्धा उशिरा आहे. तसं तर लवकर उठायची गरज नव्हती, पण माझं कामच राहिलं होतं, त्यामुळे लवकर उठावं लागलं मला. 2-3 साड्या कस्टमरच्या पिकोफॉल करायच्या राहिल्या होत्या आणि म्हणलं स्वतःची पण साडी पिकोफॉल करून घ्यावं. जर ब्लाऊज शिवून झाला तर आज संक्रांतीला नवीन साडी घालावी. तसं तर कुठल्या सणाला मला नवीन साडी घालता येत नाही, कारण ब्लाऊज असतो तो माझा ब्लाऊज स्वतःचा स्टिच करून होत नाही, त्यामुळं मी कोणत्या सणाला नवीन साडी घालत नाही. पण आज ठरवलं होतं की आज स्वतःसाठी आधी स्वतःचा ब्लाऊज शिवूया आणि नवीन साडी घालूया ह्या सणाला तरी, म्हणून अगोदर मी माझी साडीच पिकोफॉल करायला घेतली. आणि हे बघा, ही जी साडी आहे ती खूप सॉफ्ट आहे आणि सॉफ्ट साड्या घालायला खूप छान वाटतं, कारण व्यवसायाला गेलं की हळदी कुंकू ताट वगैरे घ्यायचं असतं, सांभाळता येत नाहीत जड हेवी साड्या, आणि ही खूप सॉफ्ट होती म्हणून ही घालणार होती मी साडी. म्हणून सुरुवातीला अगोदर माझा ब्लाऊज कट करून घेतला, जे 3 साड्या होत्या त्यांना पिको जोडून घेतला आणि नंतर माझा ब्लाऊज कटिंगला घेतला. आणि अशा प्रकारे बोटनेक ब्लाऊज, मला जास्त हायनेकचे ब्लाऊज आवडत नाहीत, पण झालं काय नेहमीप्रमाणेच झालं, मला ही जुनीच साडी घालून संक्रांत करावी लागली, कारण स्वयंपाकात इतका वेळ गेला स्वयंपाकात आणि 2-3 ब्लाऊज मला द्यायचे राहिले होते कस्टमरला, ते ब्लाऊज देण्यात वेळ गेला. घरातली कामं नुसता स्वयंपाकच राहत नाही तर भांडी कपडे मुलांचं बघणं ह्या गोष्टींमुळे ना मला माझा स्वतःचा ब्लाऊज शिवणं झालं नाही. आणि ही जी साडी घातली आहे ती कशी आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज वाटलं होतं आज तरी माझी नवीन साडी घालता येईल, पण जमलंच नाही, काय करणार, जाऊ द्या, लोकांचं तरी देते आनंद.